अजितदादांचं पुणे जिल्ह्यावरती पुन्हा एकदा वर्चस्व सिद्ध झालेलं आहे. पुणे जिल्ह्यामध्ये सर्वाधिक नगराध्यक्ष विजयी झालेले आहेत. 17 पैकी 10 जागा NCP पार्टीकडे गेल्या तर एक जागा ही युतीकडे गेलेली आहे. अजितदादांचा जलवा पुणे जिल्ह्यामध्ये कायम पाहायला मिळतोय. पुणे जिल्ह्यामध्ये शिवसेनेचे 4 तर भाजपचे 3 ठिकाणी नगराध्यक्ष हे विजयी झालेले आहेत. पुणे जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने आपला गड राखलेला आहे. जिल्हा कुणाच्या मागे आहे हे बघा, अशी प्रतिक्रिया यानंतर अजित पवारांनी दिली आहे. नगर परिषदांच्या निकालानंतर अजित पवार यांनी ही पहिली प्रतिक्रिया दिलेली आहे. नगर परिषदांच्या निकालावरती अजितदादांनी एका वाक्यामध्ये उत्तर दिलंय. पुणे जिल्ह्यातील 14 नगर परिषदांपैकी 9 ठिकाणी राष्ट्रवादी ही विजयी झालेली आहे.
जिल्हा कोणाच्या मागे? जिल्हा कोणाच्या मागे?
तर निकालानंतरची अजित पवार यांची ही प्रतिक्रिया अर्थातच खूप काही सांगणारी आहे. थेट जाऊया पुण्यामध्ये. ज्ञानेश्वर चौथमल आपले प्रतिनिधी पुण्यातनं आपल्या सोबत आहेत. ज्ञानेश्वर, हे निकाल आपल्या समोर आहेत आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे अजित पवार यांची ती एका वाक्याची प्रतिक्रिया सुद्धा महाराष्ट्राच्या समोर आहे, ज्यात ते म्हणतायत की जिल्हा कोणाच्या बाजूने हे बघा. अजित पवारांनी दाखवून दिलं की पुणे जिल्ह्यामध्ये आपलंच वर्चस्व. ज्ञानेश्वर,
बरोबर आहे, अजित पवारांच्या याच एका वाक्यात फार मोठा आत्मविश्वास दिसतोय, कारण 17 जागांपैकी 10 जागा ह्या अजित पवार यांच्या निवडून आलेल्या आहेत.
हम्म
17 पैकी 10 नगराध्यक्ष हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आपल्याला जिल्ह्यात बघायला मिळतात. जी महत्त्वाची बारामतीची जागा होती ती देखील अजित पवारांनी राखलीच, पण त्यासोबतच इंदापूर असेल, जेजुरी असेल, भोर असेल, या सगळ्या महत्त्वाच्या नगर परिषदांमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नगराध्यक्ष आपल्याला बघायला मिळतात.
हो
17 पैकी 10 जागा ह्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं जिंकलेल्या आहेत, तिथे त्यांचे नगराध्यक्ष आहेत.
हम्म
4 जागांवर शिंदेच्या शिवसेनेचे नगराध्यक्ष आपल्याला बघायला मिळत आहेत. तर भाजपनं जिल्ह्यातल्या 17 पैकी 3 ठिकाणी आपले नगराध्यक्ष जिंकून आणलेले आहेत, ज्यामध्ये आळंदी असेल, सासवड असेल, तळेगाव असेल, या ठिकाणी 3 ठिकाणी भाजपचे नगराध्यक्ष आपल्याला बघायला मिळतात.
हम्म
क्रमांक 1चा पक्ष अजित पवारांची राष्ट्रवादी, 2 नंबरला शिंदेची शिवसेना, तर 3 नंबरला भाजप हा पक्ष आपल्याला पुणे जिल्ह्यात बघायला मिळतोय. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा एकही नगराध्यक्ष संपूर्ण जिल्ह्यात नाही, काँग्रेसचाही एकही नगराध्यक्ष संपूर्ण जिल्ह्यात नाही, ठाकरेंच्या शिवसेनेचाही एकही नगराध्यक्ष जिल्ह्यात नाही.
हम्म
महायुतीचेच सगळे जे नगराध्यक्ष आहेत ते महायुतीच्या वेगवेगळ्या पक्षांचे आपल्याला बघायला मिळतात. मविआचा किंवा विरोधकांपैकी कुठल्याही एकाही पार्टीचा नगराध्यक्ष पुणे जिल्ह्यात कुठेही बघायला मिळत नाही.
हम्म
मविआचा सुपडा साफ झालेला आहे आणि महायुतीतल्याच महत्त्वाच्या तीनही मित्रपक्षांचे 10, 4 आणि 3 अशा पद्धतीचे सगळे नगराध्यक्ष निवडून आल्याचं चित्र पुणे जिल्ह्यात बघायला मिळतंय. गुरु.
अगदी ज्ञानेश्वर, आपण म्हणताय त्याप्रमाणे एकीकडे अजित पवारांचं वर्चस्व हा एक या निवडणुकीच्या निकालामधला महत्त्वाचा भाग आणि दुसरीकडे महाविकास आघाडीचा सुपडा साफ होणं हा सुद्धा यातला एक महत्त्वाचा भाग. धन्यवाद आपण केलेल्या या सगळ्या विश्लेषणासाठी.
नगर परिषद निवडणुकांच्या निकालावरती केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची पहिली प्रतिक्रिया आली आहे. नितीन गडकरी यांनी पोस्ट केलेली आहे. मुख्यमंत्री फडणवीस, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचं अभिनंदन असं गडकरींनी आपल्या या पोस्टमध्ये म्हटलंय. हा कार्यकर्त्यांचा विजय आहे. नितीन गडकरी यांची या निकालानंतरची पहिली प्रतिक्रिया. तुमची आमची भाजप सर्वांची असं नितीन गडकरी यांनी आपल्या या पोस्टमध्ये म्हटलेलं आहे. नितीन गडकरी यांनी म्हटलंय, हा कार्यकर्त्यांचा विजय, तुमची आमची भाजप सर्वांची, हा कार्यकर्त्यांचा विजय आहे. भाजपच्या विकासाभिमुख कार्यशैलीवरती विश्वास दाखवत भाजपला साथ दिलेल्या जनतेचे आभार, अशी नितीन गडकरी यांची ही पोस्ट.